ए आहे आहे.
आणि आमच्या टिंबटिंबचं नाव.
हो, नाव घ्या की. मी तुम्हाला नाव शिकवतो. चला. आमची ताई आहे, मी नाव शिकवणार. ताई, नाव शिकू? हा हा हा, म्हणा.
हो.
भारत माझा देश आहे. असा असं मिस्टरचं नाव भारत नाही ना?
नाही ना.
नाही ना? हा. भारत माझा देश आहे.
भारत माझा देश आहे.
माझं माझ्या देशावर प्रेम आहे.
माझं माझ्या देशावर प्रेम आहे.
मी रोज शाळेत जात होते.
मी रोज शाळेत जात होते.
मग मी अभ्यास केला नाही.
मी अभ्यास केला नाही.
त्याच्यामुळं घरातल्यांनी माझं लग्न ठरवलं.
त्याच्यामुळे घरातल्यांनी माझं लग्न ठरवलं.
आणि आमच्या टिंबटिंबचं नाव हे आहे.
आणि आमच्या टिंबटिंबचं नाव.
हो, नाव घ्या की. त्या टिंबटिंबचं नाव मी कसं घेणार? मला कुकू हे कुकू लिहिलंय ती माझ्या देवाच आहे. तुमचं कुकू इथं आहे का नाही? मग टिंबटिंबचं नाव घ्या. हा, बरं, राहू दे. आमच्या अकलूजमध्ये जवळ पकडा, जवळ ताई. हा. आमच्या अकलूजमध्ये
आमच्या अकलूजमध्ये काल होतं लग्न.
काल होतं लग्न. लग्नात आला बँडवाला.
लग्नात आला बँडवाला.
टिंबटिंबचं नाव घेते.
टिंबटिंबाचं नाव.
आरला का इथं संबळ गेलं की माझ्या अंगात येते. वहिनी, नाव घ्यायचं दादाचं माझ्या. इकडे या. दादाचं नाव घ्यायचं का नाही? मग टिंबटिंब म्हणू नका. हा, काल होतं लग्न.
काल होतं लग्न.
लग्नात आला बँडवाला.
लग्नात आला बँडवाला.
टिंबटिंबचं नाव घेते.
विजयरावांचं नाव घेते.
झुकेगी नाही साला.
झुकेगी नाही साला.
पुष्पा कधी संबळ ऐकले का तुम्ही? एकदा जोरदार टाळ्या त्यासाठी वाजवा. ए आहे आहे. मी याची ओळख करून देते. मी याची श्रद्धांजली नाही वाहत. जरा म्युझिक लक्ष. हा मयूर उबाळे एकदा जोरदार टाळ्याच्यासाठी झाला पाहिजे. तुम्ही गाणं ऐकलं? गाणं माझ्या मागे म्हणणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार. सगळ्यांनी हा. आम्ही डोंगर चढणार, सागर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगर चढणार, सागर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगर चढणार,
सागर शिवबाच होणार.
हे गाणं तुम्ही.